नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक शहरातील जुन्या नाशिक भागामध्ये काल झालेल्या दगडफेकीच्या पार्श्वभूमीवर आज जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पार पडली आहे. यावेळी शहरातील परिस्थितीचा आढावा, शांतता अबाधित राखण्यासाठी कठोर पावले उचलण्याच्या सूचना मंत्री भुसे यांनी पोलीस प्रशासनाला केल्या. तसेच घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेशही दादाजी भुसे यांनी पोलिसांना दिले. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, जिल्हाधिकारी जलज शर्मा हे उपस्थित होते. काल शहरामध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेमध्ये पाच पोलीस अधिकारी आणि नऊ पोलीस कर्मचारी जखमी झाले. त्यांच्यावर उपचार सुरू असून सर्वांचीच प्रकृती स्थिर आहे. जखमी नागरिक आणि पोलिसांचीही मंत्री दादा भुसे यांनी अपोलो हॉस्पिटल येथे जाऊन भेट घेत विचारपूस केली आहे. काल शहरामध्ये बांगलादेशामधील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ बंद पुकारण्यात आला होता. या बंदला हिंसक वळण लागल्यामुळे दगडफेक झाली. यामुळे काही काळ शहरामध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी संवेदनशीलपणे ही घटना हाताळल्यामुळे पोलीस प्रशासनाचे पालकमंत्री भुसे यांनी कौतुक केले. येणाऱ्या काही दिवसामध्ये सर्वधर्मीय सण उत्सव सुरू होत असल्यानं पोलिसांनी अधिक सतर्क राहावं आणि शहरातील नागरिकांनीही शांतता अबाधित ठेवण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन मंत्री भुसे यांनी केले.
गेलो थर्ड म्हणजे कसं आहे, तीन दिवसासाठी तुम्ही गेलो आपण लोक तिकडे नसते किंवा जास्त लोक जमा झाले असते, पकडले असते, तर गर्दी नाही झाली. म्हणजे चारशे लोक पण काय गर्दी नसते, पण तिकडे कधी दोन दोन हजार लोक. ठीक आहे. आणि वडील त्यांचं काही काम नाही, बाहेरचे लोक आहेत सगळे, कोणी नायजेरियन्स आहे नाही प्रॉपर. त्याच्यानंतर मी.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.